KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. Maratha आंदोलकांनी आंदोलन करून किनवट माहूर रस्ता रोखला, काही काळ वाहतूक ठप्प. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी किनवट शहरातील बसस्टँड जवळील पुलावर रास्ता रोको करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत किनवटमधील मराठा आंदोलकांनी आंदोलन करून किनवट माहूर रस्ता रोखला होता. या प्रसंगी मराठा आंदोलकांनी विविध घोषणा दिल्या. त्यामुळे या मार्गावरील दोन्ही बाजूकडील प्रवासी बराच काळ खोळंबले होते. वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. मराठा समाजातील आंदोलकांनी आंदोलन शांततेत संपन्न केले. या आंदोलनाप्रसंगी किनवट पोलीस स्टेशनतर्फे मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.